ठाणे हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला, तर त्याच्या जवळच लागून असलेला कल्याण हा Shrikant Shinde यांचा बालेकिल्ला. सलग 2 टर्म खासदार असणाऱ्या Shrikant Shinde यांनी वडिलांच्या नावावर 2014ला खासदारकी पदरात पाडून घेतली. पण 2019ची लोकसभा उजाडता Shrikant Shinde यांनी स्वतःचं असं राजकारण उभं करत विकास कामांच्या जोरावर सलग दुसऱ्यांदा खासदारकी मोठ्या लीडने जिंकली. कल्याण आणि Shrikant Shinde हे समीकरण त्यांनी असं ठरवून घेतलं की राजकारणाच्या कुठल्याही खेळ्या त्यांना कल्याणपासून वेगळं करू शकणार नव्हत्या. म्हणूनच 2024ला महायुतीकडून सलग तिसऱ्यांदा त्यांना उमेदवारी जाहीर झाली. मागच्या 2 टर्ममध्ये आणि स्वतः शिंदे मुख्यमंत्री पदावर असल्यापासून Shrikant शिंदेंनी मतदारसंघात मोठा निधी आणत पैशांचा पाऊस पाडला. हीच डी फॉर डेव्हलपमेंटची लाईन मोठी करत शिंदे सलग तिसऱ्यांदा खासदार होण्यासाठी मैदानात असताना त्यांच्या विरोधात ठाकरेंकडून कडवी झुंज देणारा एक मोठा चेहरा मैदानात आणला जाईल असं सर्वांनाच अंदाज होता. पण Sushma Andhare, Varun Sardesai अशा अनेक नावांचा विचार या जागेसाठी करण्यात येत होता. पण उद्धव ठाकरेंनी अगदी मूकपणे बोलताना कल्याणच्या उमेदवारीची घोषणा केली आणि सगळ्यांनाच धक्का बसला. कारण ठाकरेंनी 2 टर्मच्या खासदार राहिलेल्या Shrikant शिंदेच्या विरोधात एक सर्वसामान्य माजी नगरसेवकाला लोकसभेच्या रिंगणात उतरवलं होतं. ते नाव म्हणजे Vaishali Darekar. सुरुवातीला कल्याणच्या जागेवरून शिंदे आणि ठाकरे यांच्यात चाटलोट झाल्याच्या बऱ्याच वावड्या उठल्या. ठाकरेंनी शिंदेंना फ्री चेंडू खेळायला दिला असाही आरोप त्यांच्यावर झाला होता. पण मतदान अगदी तोंडावर आलेलं असताना ठाकरेंची डोक्यालिटी आता समोर येऊ लागले. Shrikant Shinde यांचा गेम करण्यासाठीच Vaishali Darekar हा साधा चेहरा ठाकरेंनी उमेदवार म्हणून पुढे केलाय. त्यामुळे भल्या भल्यांना जमलं नाही ते शिंदेंच्या बालेकिल्ल्यास दरेकर करून दाखवणार. शिंदेंच्या कल्याणमधील वर्चस्वाला धक्का लावून वैशाली दरेकरांची मशाल पेटेल असं आम्ही आत्मविश्वासाने का म्हणतोय तेच पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. Shrikant शिंदेंच्या विरोधात कल्याणमधून Vaishali Darekar यांना उमेदवारी जाहीर होताच ठाकरेंच्या या निर्णयावर बरंच प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. Sushma Andhare, Varun Sardesai यांसारख्या दिग्गज चेहऱ्यांचा कल्याणच्या जागेसाठी विचार चालू असताना अचानक दरेकर यांना दिलेली उमेदवारी पाहून अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला. ही उमेदवारी जाहीर होताच Shrikant शिंदेंची लोकसभेची हॅट्रिक पूर्ण होणार असं मतदारसंघात बोललं जाऊ लागलं. पण आता मतदान उद्यावर येऊन ठेपलेलं असताना वारं बरंच फिरलंय. Vaishali Darekar या सुरुवातीपासूनच हार्डकोर शिवसैनिक, पण 2009 मध्ये त्यांनी मनसेमध्ये प्रवेश करत कल्याणमधून लोकसभा लढवली होती. तेव्हा त्यावेळी त्यांनी लाखांहून मतं घेत अनेकांना धक्का दिला होता. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विरोधी पक्षनेते पदावरही त्यांनी काही काळ काम पाहिलं. आक्रमक शैली आणि बेधडक भाषणांनी त्यांना राजकारणात चांगलाच USP मिळवून दिला होता.
पण त्यांनी पुन्हा एकदा शिवसेना जॉईन केली. शिंदेंच्या फुटीच्या वेळेस त्या मात्र ठाकरेंशी एकनिष्ठ राहिल्या आणि त्याचीच पावती म्हणून की काय दरेकर यांना लोकसभेचं तिकीट देण्यात आलं. पण एका प्रस्थापित खासदाराच्या विरोधात सर्वसामान्य शिवसैनिकाला निवडणुकीत उतरवून ठाकरेंनी इथं लढण्याआधी शस्त्र खाली टाकली का, तर याचं उत्तर येतं ते म्हणजे नाही. आता याचं कारण म्हणजे शिवसेनेच्या धक्का तंत्राचा इतिहास. राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष प्रस्थापित राजकारण्यांचा, सहकार आणि कारखानदारीवर मोठ्या झालेल्या नेत्यांचा राहिलाय. या तुलनेत शिवसेना पान टपरीवाल्यापासून ते चहावाल्यापर्यंत प्रत्येक शिवसैनिकाला राजकारणासाठी स्पेस दिला. ते आमदार खासदार झाले. थोडक्यात काय, शिवसेनेसाठी नेता महत्वाचा असतोच, पण त्या पलीकडे मातोश्रीची असणारी निष्ठाही महत्वाची असते. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी शिवसेनेला दगाफटका दिला त्यांना शिवसैनिकांनी मतदानातून योग्य बक्षीस दिलं. छगन भुजबळ जेव्हा शिवसेना सोडून गेले होते तेव्हा देखील बाळासाहेब ठाकरेंनी बाळा नांदगावकर यासारख्या एका सामान्य नगरसेवकाला निवडून आणत भुजबळांना इंगा दाखवला होता. यंदा तर शिंदेंनी पक्ष फोडल्यानं ठाकरेंच्या बाजूनं सहानुभूतीचं वारं दिसतंय. त्यात निवडणूक ही शिंदेंच्या मुलाच्या विरोधात असल्यानं याला निष्ठेची धार आणखीनच चढणार आहे. अगदी लांब लांबपर्यंत विजय आपल्या हातातही नाहीये असं वाटत असताना शिवसेनेनं निवडणूक ही शिवसैनिकांच्या भरोश्यावर सोडले. असंच काही तर सध्या कल्याणमध्ये घडतंय. Shrikant Shinde यांना घोडं मैदान सोपं वाटत असलं तरी सहानुभूतीची सुप्त लाट, शिवसैनिकांची ताकद हे सगळं दरेकरांच्या पाठीशी मतदानाच्या दिवशी उभं राहणार एवढं मात्र नक्की. दुसरा मुद्दा येतो तो गटातटामुळे होणारा नुकसान टाळण्याचा. महायुतीमध्ये कल्याणची जागा भाजपला सोडण्यात यावी यावरून बरंच राजकारण घडलं. कल्याणमधील स्थानिक भाजप पदाधिकारी आणि नेत्यांनी आम्ही शिंदेना सपोर्ट करणार नाही असा पवित्रा घेतला. शेवटी बरीच घासाघीस झाल्यानंतर स्वतः devendra fadnavis आंनी कल्याणमधून श्रीकांत शिंदेच्या नावाची घोषणा केली. असं असलं तरी कल्याणमधील भाजपचे कार्यकर्ते शिंदेच्या पाठीशी एकदिलाने उभे राहतील का हा देखील मोठा प्रश्न आहे. मतदानाच्या दिवशी त्यांनी आपल्याच मित्रपक्षाकडून दगाफटका होण्याचे चान्सेस अधिक आहेत. पण हीच गोष्ट ठाकरेंनी जाणीवपूर्वक टाळली. कुठल्याही गटातटाच्या नेत्याला उमेदवारी देण्यापेक्षा या सर्वांपासून लांब असणाऱ्या एका सर्वसामान्य नेत्याला उमेदवारी देऊन ठाकरेंनी पक्षांतर्गत बंडाळीला आवर घातला. उलट ठाकरे गटाचे सर्वच कार्यकर्ते हे दरेकरांचा एकदिलाने प्रचार करताना दिसून येत आहेत. व्यक्ती विरुद्ध व्यक्ती अशी कल्याणची लढत घेऊन न जाता सर्वसामान्य चेहरा दिल्यामुळं शिंदे विरुद्ध निष्ठा असा रंग त्यांनी या जागेला दिलाय. आता याचाच इम्पॅक्ट मतदानाच्या दिवशी ठाकरेंच्या बाजून शिफ्ट होताना दिसून येऊ शकतो. तिसरा आणि शेवटचा मुद्दा म्हणजे भाजपची मतं वळती करून घेण्याची संधी. महायुती पूर्ण राज्यात समन्वय साधून निवडणूक लढत असली तरी ठाण्यात मात्र शिंदे आणि भाजप यांच्यात बरंच मतभेद झाल्याचं दिसतंय. गणपत गायकवाड गोळीबार प्रकरणानं याला आणखीनच हवा दिली. कल्याणच्या निवडणुकीचा प्रचाराचा बेस हा मोदी सेंट्रिक न राहता तो Shrikant Shinde राहिला. हे देखील बऱ्याच भाजप कार्यकर्त्यांना पटलं नाहीये. त्यामुळे भाजपच्या बाजूने असणारी ही हक्काची मतं ट्रान्सफर होण्याची दाट शक्यता आहे. याचाच फायदा घेण्यासाठी दरेकर या मतदारसंघात दारोदारी फिरल्या.
भाजपच्या 10 वर्षाच्या कारकिर्दीला टार्गेट करतानाच त्यांचा सर्वात जास्त फोकस राहिला तो शिंदेंनी केलेल्या बंडाचा. नरेंद्र मोदींना थोडासा सॉफ्ट कॉर्नर देत दरेकर या एकनाथ शिंदेवर तुटून पडताना दिसल्या. याचं मेन कारण हे भाजपची मतं आपल्याकडे शिफ्ट करून घेण्याचं असल्याचं लक्षात येतं. भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांचा हा अंतर्गत विरोध दरेकर यांच्या पत्त्यावर पडण्याचे चान्सेस जास्त आहेत. आता हे सगळं Vaishali Darekar यांना श्रीकांत शिंदेच्या विरोधात स्ट्रॉंग बनवतं. कल्याणची उमेदवारी ही ठाकरेंनी हारण्यासाठी दिली नसून कोणत्याही परिस्थितीत जिंकण्यासाठीच दिली आहे. यासाठी त्यांनी कल्याणच्या पॉलिटिक्समधील जवळपास सर्व डायनामिक्सचा विचार केल्यानं कल्याणचा निकाल हा धक्कादायक लागू शकतो. त्यामुळे शिंदेंसाठी सर्वात सेफ समजल्या जाणाऱ्या त्यांच्याच मुलाच्या Kalyan Lok Sabha मतदारसंघातच आता मतदान उलटं होण्याची शक्यता वाढली आहे. सलग 2 टर्मच्या खासदार राहिलेल्या श्रीकांत शिंदेंना धक्का देत Vaishali Darekar या निवडून आल्या तर शिवसेना पक्ष आणि नाव चोरलं असलं तरी शिवसैनिक आजही मातोश्रीपाशीच निष्ठा बाळगून आहेत हे आणखीनच स्पष्ट होईल. बाकी Shrikant Shinde विरुद्ध Vaishali Darekar या लढतीत विजय कोणाचा होईल, मशाल की धनुष्यबाण? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.